स्वकल्पनेतून चित्रनिर्मिती, इयत्ता चौथी, परिसर अभ्यास, जिल्हा परिषद शाळा थुवा. चला तर आपण पानांपासून पोपट कसा तयार करायचा ते शिकूया.
आता या पानांना मी काय केलं आहे, इथे हे गोंद लावून घेतला, फेविकॉल लावून घेतला, बरोबर. याला पण पाठीमागून काय करूया आपण, फेविकॉल लावून घेऊ. बघा, इथे तुम्हाला दोन्ही पानांना फेविकॉल लावलेला दिसतोय का? हो, छान. तर हे जे पानं आहे ते आपण व्यवस्थित असे इथे ठेवणार आहोत. बघा, ज्या दिशेने आपण त्याला फेविकॉल लावलेला होता ते पान असं वहीला चिकटवायचं आहे, समजलं? त्यानंतर दुसरं पान बरोबर त्याच्यावर थोडासा तिरपं ठेवून आपण ते काय करायचं. बघा, डेकोरेशनसाठी मी ह्या गवताच्या काही फांद्या घेतलेल्या आहेत. पुन्हा हे दुसऱ्या फांद्या मी डेकोरेशनसाठी घेतलेल्या आहेत आणि त्या एक एक आपल्याला इथे काय करायचं आहे, अशा पद्धतीने चिकटवायच्या आहेत. आता ह्या फांद्या आपल्याला अशा पद्धतीने घेऊन इथे काही फांद्या अशा पोपटाची शेपटी इथे बनवायची आहे. बघा, अशा पद्धतीने पोपटाची शेपटी इथे बनवली जाणार आहे. असा हा पोपट इथे आपला तयार होताना दिसत आहे आणि ते मी आता इथे चिकटवणार आहे अशा पद्धतीने. बघा, इथे मी आता हा पोपटाची चोच इथे चिकटवलेली आहे आणि याला लाल कलर सुकल्यानंतर आपण देऊ. बघा, किती सुंदर असा हा पोपट इथे तयार झालेला दिसत आहे. बघा, अशा पद्धतीने पाना फुलांचा पोपट आपण इथे बनवलेला आपण सर्वांना दिसतो आहे. दिसतोय का सगळ्यांना? हां, त्याला आता आपण चोचीला लाल कलर देऊया. हां, अशा पद्धतीने चोच लाल कलरची अशी होणार आहे. दिसतंय? बघा किती छान. इथे डोळा पण आपण लाल कलरचा इथे चिकटा ठेवूया. आणि इथे मान, अशी मान पण लाल कलरची इथं थोडीशी इथे दिसणार आहे. समजलं का? बघा, छान दिसतंय का आता? आणखी सुकल्यावर खूप सुंदर दिसेल तो पोपट. हां, अजून छान इथं रंग लावून आणि छान असा पॅरोट आपला तयार झालेला आहे. चला तर मग सगळ्यांनी अशा पद्धतीने पॅरोट स्वतः तयार करायचा आहे. पाना फुलांपासून बनवलेला पॅरोट. बघा, आपला हा पोपट आता पूर्ण झालेला आहे.
धन्यवाद.